राष्ट्रीय गतका स्पर्धेत सुवर्णपदक मिळविणाऱ्या स्पर्धकांचा सत्कार. छत्तीसगड राज्यातील भिलाई येथे घेण्यात आलेल्या तेराव्या राष्ट्रीय गतका स्पर्धेत सुवर्णपदक मिळवून चमकदार कामगिरी करणाऱ्या स्पर्धकांचे शहरात आगमन झाल्यानंतर क्रीडा प्रेमींनी त्यांचे उत्साहात स्वागत केले. या स्पर्धेत देशभरातील खेळाडू सहभागी झाले होते. या स्पर्धेत नांदुरा शहरातील अन्वी अंबुसकर व गौरी अंबुसकर या दोन स्पर्धकांनी सुवर्णपदक पटकावून घवघवीत यश प्राप्त केले तर इतर तेरा स्पर्धकांनी पदक प्राप्त केले. त्यांचे कौतुक व सन्मान करण्यासाठी चौदा ऑक्टोबर रोजी शहरातील स्थानिक सुभाषचंद्र बोस रेल्वे स्टेशन चौक येथून विजय रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सर्व स्पर्धकांचा पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. यावेळी भाजपा शहराध्यक्ष प्रमोद हिवाळे, श्यामभाऊ डंबेलकर, प्रमोद खोंड, सुभाष लांजुळकर, ब्रह्मानंद चौधरी, सनी तेलंग, रामसिंग ठाकूर, बाळासाहेब पाटील नांदुरा अर्बन बँकेचे संचालक खंडेलवाल, गिरीश चांडक, अभिनव पाटील, पुरुषोत्तम डंबेलकर, लॉयन्स क्लब नांदुराचे डॉक्टर शरद पाटील, विनोद मडके इतर पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.